तुमच्यासाठी केला मी वटपौर्णिमेचा उपवास. तुमच्यासाठी केला मी वटपौर्णिमेचा उपवास. तुमच्या श्वासावर चालू आहे माझ्या आयुष्याचा श्वास. प्रत्येक क्षणाला तुम्ही सोबत असल्याचा होतो मला भास. प्रत्येक क्षणाला तुम्ही सोबत असल्याचा होतो मला भास. तुमच्या हृदयाच्या स्पंदनावर चालू आहे माझ्या जीवनाचा प्रवास. स्वप्न व्हावीत पूर्ण तुमची सारी, हाच मनी आहे ध्यास. स्वप्न व्हावीत पूर्ण तुमची सारी, हाच मनी आहे ध्यास. माझ्या नसानसात वाहतो तुमच्या प्रेमाचा विश्वास. दिवसभर दरवळतो भोवती तुमच्या प्रीतीचा सुवास. दिवसभर दरवळतो भोवती तुमच्या प्रीतीचा सुवास. तुमच्या डोळ्यात दिसतो मला आपल्या भविष्याचा प्रकाश. सात जन्म साथ लाभावी तुमची, बस इतकीच आहे मनी आस. सात जन्म साथ लाभावी तुमची, बस इतकीच आहे मनी आस. तुमच्या आयुष्याशी जोडले मी माझ्या आयुष्याची कास. तुमच्या आयुष्याशी जोडले मी माझ्या आयुष्याची कास.